जय गुरु. आज मी आपले जे काही राजस्थानी बांधव आहेत, ते जे ज्या परिस्थितीमध्ये राहतात, ज्या परिस्थितीमध्ये हलाखीचे जीवन जगतात आणि शेकडो गायी ते सांभाळतात, त्यांची परिस्थिती आपल्यासमोर दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतो आहे. लहान मुलं बघा, उघड्यावरती संसार बघा आणि त्याच्यातून हे वयोवृद्ध मंडळीसुद्धा आहेत आणि एवढ्या गायी ते सांभाळत आहेत, एवढ्या गायी सांभाळतात या ठिकाणी. आता माझ्या कुवतीप्रमाणे मी त्यांना पाण्याची आणि जागेची व्यवस्था केली. आमच्या बंधूंचं शेत आणि आमचं पाणी असं मिळून त्यांना देण्याचा प्रयत्न केला. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की बऱ्याच वेळा आपण मंदिरात जातो, दान धर्म करतो, बऱ्याच वेळात आपण आपल्या खर्चामध्ये थोडीशी कटौती करून या गोमातेच्या संवर्धनासाठी जर आपण योगदान देऊ शकला तरी फार गोमातेला वरती उपकार होतील. आणि आपल्या देशातली जी काही गोमाता आहे, गोमाता टिकली तरच शेती टिकेल, तरच नैसर्गिक शेती, तरच आपली ज्याला विषमुक्त अन्न, तरच सकस जमीन, कसदार जमीन, जी हजारो वर्षापासून टिकलेली जमीन आहे, तर ती जमीनसुद्धा आपल्याला पुढच्या हजारो वर्षे टिकवायची असेल तर आम्हाला नैसर्गिक शेतीशिवाय पर्याय नाही. भारत सरकारने पण सुद्धा फार मोठा कार्यक्रम याच्यामध्ये नॅचरल फार्मिंगचा घेण्यात आलेला आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि नुकत्याच बऱ्याच ठिकाणी आपण व्हिडिओ पाहिले की डोक्यावरती केस जाणं, कॅन्सर होणं, वेगवेगळे आजार होणं, या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. दुधामध्ये सुद्धा काही समाजविघातक तत्वे मोठ्या प्रमाणात कृत्रिम दूध निर्माण करणं, भेसळ करणं आणि गोरगरिबाला ते दूध खाण्यासाठी देणं असं महापाप ते करतायत. खरं तर आपल्याला आता ह्या परिस्थितीमध्ये पुण्य कमावण्याची संधी आहे आणि या ठिकाणी आपण या लोकांना मदत करावी असं मी आपल्याला अत्यंत नम्रपणे कळकळीचं आवाहन करतो. जय गुरु.